Halad Rusli Kunku Hasle या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सर्वजण जेव्हा जेवण करत असतात तेव्हा कृष्णा ही जी आहे ती एका हातानेच वाढत असते. तेव्हा तिला बाळजाबाई विचारतात की काय गं कृष्णा, तू एका हाताने का जेवण वाढते? तेव्हा इकडे कृष्णा बोलते की अहो, आता एक हात जो आहे तो जबाबदारीचा आहे. चाव्या ज्या आहेत त्या एका हातामध्ये मी ठेवायला लागली आहे, कारण एवढी मोठी जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोपवली, ती निभवायला नको का, असं कृष्णाही सर्वांसमोर बोलत असते. नंतर इकडे आता इकडे सर्वजण या कृष्णाकडे बघत हसत असतात. तर इकडे आपला दुष्यंत जो आहे तो या कृष्णाला बोलतो की एक काम कर, तुझ्या ज्या काही चाव्या आहे ना त्या गळ्यामध्ये बांध, दिसतील पण छान, असं दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर इकडे कृष्णा जे आहे ती आपल्या ज्या काही चाव्या आहेत त्या साडीच्या पदराला घट्ट बांधते आणि तो पदर अंगावर टाकून देते. तेवढा जयकांत तिथे येतो आणि जयकांत लगेच ज्या काही साडीच्या पदराला त्या चाव्या बांधलेल्या असतात त्या ओढण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की लाज नाही वाटत का उलशीक, कारण ह्या पदराला हात जरी लावला ना तरी हात काढून देईन हातात, कळलं का? तेव्हा जयकांत लगेच बोलतो की तुला चावी मी पुन्हा देतो, मला चावी दे. परंतु आता इकडे कृष्णा काही चावी द्यायला तयार नसते. तेव्हा जयकांत तिच्याकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की चल मी तिजोरी उघडते, तुला काय घ्यायचं ते घे, असं पण इकडे कृष्णा जेव्हा बोलते तेव्हा जयकांत बोलतो की हो का, तुमचेच नियम चालणार आहेत का सर्व, येतो मी तुमच्या पाठीमागे, काहीच प्रॉब्लेम नाही, असं हा जयकांत या कृष्णाला बोलतो. आणि ही कृष्णाची आहे ती इकडे तिजोरी ज्या रूममध्ये असते त्या रूममध्ये येते आणि ती तिजोरी उघडू लागते. तेव्हा इकडे हा जयकांत बोलतो की उघडती की नाही की मी मदत करू तिजोरी उघडायला, असं जयकांत या कृष्णाला बोलतो. तर ही कृष्णा ती तिजोरी उघडते आणि हा जयकांत जो आहे तो बघत असतो. खूप काही पैसे त्या तिजोरीत असतात आणि सोन्याची बिस्किटे खूप असतात आणि दागदागिनेसुद्धा खूप असतात. तेव्हा हा जयकांत बोलतो की बघितला का हा रांगडे पाटलांचा ऐवज, तू तर नशीबच काढलं ग पोरी, असं पण हा जयकांत बोलतो. तू होतीस कोण आणि काय झालीस ग तू, असं पण जयकांत बोलत असतो. तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की तू जे काय काम करायला आलास ना तेच कर, बाकी जास्त वायफट बडबड करू नको, इथून निघ, असं जयकांतला ही कृष्णा बोलते. जयकांतला त्या तिजोरीत पैसे ठेवायचे असतात, तो लगेच खिशामधून पैशांचे बंडल काढतो आणि त्या तिजोरीत ठेवतो. आता कृष्णा हे सर्व बघते. तर आता जयकांत तिच्याकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर इकडे जयकांत बोलतो की तू जर थोडा धीर धरला असता तर तुला काय काय खूप मिळालं असतं, विचार करून मला काय तुझा निर्णय आहे तो सांगून टाक, असं जयकांत ह्या कृष्णाला बोलतो. त्यानंतर कृष्णा ती तिजोरी लॉक करून घेते. आता इकडे जयकांत या कृष्णाच्या अंगाला हात लावतो. तर आता इकडे कृष्णाला खूप चीड येते, ती लगेच सनकन जोरात या जयकांतच्या एक कानाखाली जोरामध्ये लावते.
आणि तिच्या बांगडीची काच जी आहे ती या जयकांतच्याच कपाळाला लागलेली असते. आता जयकांत लगेच बोलतो की एक कृष्णी, का त्याच्या हाताला जी काही काच आहे ती लागलेली असते. तेव्हा इकडे जयकांतलाही कृष्णा बोलते की एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, लांब राहायचं, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही, तुझं काम झालं ना तर निघा आता, असं पण इकडे कृष्णाही जयकांतला धमकावते आणि तो तर खूप रागाने बघत असतो. कृष्णाही आपल्या मनाशी बोलते की ह्या पदराच्या किल्ल्या जर मागच्या मागं कुणी काढल्या तर काय करायचं, असं कृष्णाही आपल्या मनाशी बोलते. कारण दुष्यंतने तिला सांगितलेलं असतं की ह्या चाव्या सांभाळायचं तुला एक टेन्शनच आहे, ह्या चाव्या ज्या आहे ना त्या तू गळ्यात बांध, असं पण इकडे दुष्यंतने या कृष्णाला सांगितलेलं असतं. आणि दुष्यंत लगेच त्या कृष्णाला जे काही चाव्या गळ्यात बांधायच्या सांगत असतो, अगदी तशाच पद्धतीने ही कृष्णा त्या चाव्या आता गळ्यात बांधण्यासाठी एक काळा करदुरा जो असतो तो घेते आणि त्यामध्ये त्या चाव्या ज्या आहे पूर्ण त्या बांधते आणि मग त्या चाव्या गळ्यामध्ये घालते. आता कृष्ण बोलते की आता माझं अगदी लक्ष राहील ह्या चाव्यावर, काही प्रॉब्लेम नाही, असं कृष्ण आपल्या मनाशी बोलते. मध्ये दुष्यंत रूममध्ये असतो आणि कृष्णा तिथे येते. आता कृष्णा ही खाली चटई टाकत असते तेव्हा दुष्यंत बोलतो की चला खूप वेळ झालाय, आता झोपावं लागेल, असं दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर इकडे या कृष्णाच्या गळ्यात जे काही चाव्या बांधलेल्या असतात त्यामध्ये केस अडकलेले असतात. आता ही कृष्णा आई गं असं म्हणते तेव्हा दुष्यंतला हसूच आवरत नसतं, तो खूप हसत असतो आणि बोलतो की अगं कृष्णा तुला काय म्हणावं आता. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की तुम्ही गरिबाची चेष्टा कराल का, अहो मदत करा, हळूहळू केस तरी काढा ह्या चाव्यामधून, असं पण इकडे कृष्णा ही दुष्यंतला बोलते. त्यावर आता दुष्यंत जो आहे तो हळूहळू केस काढत असतो. तो बोलतो की थांब मी कात्रीच घेऊन येतो आणि केसच कापून टाकतो. आता इकडे कृष्णा बोलते की अहो केस नका कापू, केस कशाला कापताय माझे. तेव्हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की अगं तसे केस जे आहे ते चाव्यांमधून निघणार नाही येते, केस जे आहे ते कसे कापवतेच मला काही कळेना, कारण वेडे वाकडे जर केस कापले गेले तर तू कशी दिसशील ग याचा विचार येतोय मला, असं हा दुष्यंत कृष्णाकडे बघत हसत बोलत असतो. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की हे बघा माझ्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये बरं का, तुम्ही वचन घेतलेलं आहे लग्नात, माझ्या केसाला धक्का लागणार नाही असं विसरलात का तुम्ही, आणि वरून तुम्हीच माझ्या वाईटवर टपलात का, असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलते. नंतर इकडे दुष्यंतलाही कृष्णा बोलते की तुम्ही माझे केस काढणार आहेत की नाही, नुसते बघणारच आहेत. आता हळूहळू दुष्यंत जो आहे तो त्या आपल्या कृष्णाच्या चाव्यांमध्ये जे काही केस अडकलेले असतात ते हळूहळू काढत असतो आणि दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. कृष्णा जे आहे ती दुष्यंतला बोलते की अहो बुंगाट पाहुणं, तुम्ही माझे केस किती विस्कटून दिलेत. तेव्हा इकडे दुष्यंत आता थोडासा रागाने कृष्णाकडे बघतो आणि पुन्हा तिचे केस जे आहे ते अगदी व्यवस्थित करून देत असतो. कृष्णाचे केस जे आहे ते दुष्यंतने इतके सुंदर असे बांधून दिलेले असतात आणि ते सुंदर केस बांधून दिलेले बघून कृष्णा ही खूपच खुश होऊन हसत असते. ती बोलते की आता ह्या किल्ल्या ज्या आहेत ना ते अगदी एकदम सेफ्टी राहतील बरं का.
दुसरीकडे बाळजाबाई जी आहे ती घरात असते. काकी लगेच या जयकांतला बाळजाबाईसमोर घेऊन येते आणि बोलते की बघा, तुमच्या सुनबाईने माझ्या जयकांतला कशा चाव्या मारल्यात, कशी त्याच्या कपाळाला जखम झाली. अहो, स्वतःचे जे काही हिशोबाचे पैसे होते ते तिजोरीत ठेवायला गेला होता. आज सुनेने चाव्या तर दिल्याच नाही, परंतु तेव्हा आता इकडे हा जयकांत बोलतो की अहो, तुम्ही जर मला एक वेळेस बोलले असता ना की चाव्या मिळणार नाही तर ते मी सहन केलं असतं, परंतु ती भिकारडी कृष्णा, तिचं काही माझ्यावर रुबाब करायचं काम हो, असं जयकांत बाळजाबाईंना सांगतो. अहो, उद्या तुम्हाला पै पैसाठी तिच्यासमोर हात उभा करायला नाही लागला म्हणजे बरं होईल, असं पण इकडे काकी या बाळजाबाईंना बोलते. त्यावर बाळजाबाई बोलतात की झाली का तुमची बडबड करून? अरे जयकांत, ती नावाची कृष्णा आहे, तिचा एवढा विचार करायचं काहीच कारण नाही आहे. कधी नव्वद ती पहिल्यांदा लायकी नसताना एवढी मोठी किल्ल्याची जबाबदारी तिच्यावर पडलेली आहे, त्यामुळे थोडी हवा जी आहे ना ती जाणारच डोक्यात ना, असं पण इकडे बाळजाबाई जयकांतला बोलतात. तेव्हा जयकांत बोलतो की तुम्ही तिला मालकिनीचा दर्जा दिला त्यामुळे ती रुबाब झाडते. तेव्हा इकडे बाळजाबाई बोलते की जयकांत, तू बघितलंस का? अरे तिला मालकिनीचा नाही तर माकडीनीचा दरवा दर्जा दिलाय मी. किल्ल्या हातात आल्यापासून तुम्ही तिला बघितलं का? माकड झालंय तिचं माकड पूर्णपणे, असं पण इकडे ही बाळजाबाई जयकांत आणि या काकींना सांगत असते. तुम्ही दोघांनी एकच गोष्ट लक्षात घ्या, आता त्या किल्ल्या ज्या आहेत त्या फार काळ तिच्याकडे राहणार नाही. ते ती माकडी जी आहे ना स्वतःची लायकी ओळखून त्या किल्ल्या पुन्हा माझ्याकडे परत आणून देईल, बघा तुम्ही, असं बाळजाबाई या काकींना सांगत असते. त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा, असं ही बाळजाबाई या काकी आणि जयकांतला बोलते. इकडे आता जयकांतने पाच सहा गुंड जे आहे ते ह्या तिजोरीच्या रूमकडे पाठवलेले असतात. रात्रीची वेळ असते, ती हळूहळू सर्वजण घरामध्ये घुसत असतात आणि इकडे आपला जयकांत आणि कृष्णा दोघेही बेडमध्ये झोपलेले असतात. त्यांच्या नाकाला रुमाल जो आहे तो आता ह्या गुंडांनी लावलेला असतो आणि अगदी दुष्यंतच्या नाकाला जेव्हा तो रुमाल लावतात तेव्हा तो पूर्ण तिथे बेशुद्ध होतो. नंतर कृष्णाही खाली झोपलेली असते. आता ही सर्व गुंड जे आहेत ते कृष्णाच्या जवळ येतात, तिच्या जवळ येतात आणि नेमकं तिने त्या चाव्या कुठे ठेवल्या आहेत या बघत असतात. आणि ते गुंड जे असतात ते आता ह्या कृष्णाचा गळा जो आहे तोच धरतात. आपली कृष्णा दुष्यंत सरकार दुष्यंत सरकार असं म्हणत असते. तेव्हा इकडे हा माणूस बोलतो की नाही नाही, आता दुष्यंत सरकार तुझ्या मदतीला येणार नाही, तू चाव्या इकडे दे. कृष्णा बोलते की माझा जीव गेला तरी बेहतर, मी तुला चाव्याच देणार नाही, असं म्हणत इकडे आता कृष्णा त्याला खूप बेदम चोपवत असते. त्यानंतर इकडे कृष्णा त्याला बोलते की तुला चाव्या पाहिजे का, तुझी हिंमत कशी झाली, असं पण इकडे कृष्णा जी आहे ती त्या गुंडाला बोलत असते. आता कृष्णाने ह्या गुंडाला म्हणून आपल्या दुष्यंतच्याच गळा धरलेला असतो आणि त्याचा गळा जोर जोराने ती दाबत असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की कृष्णा, तुला मी किती वेळचं म्हणतोय की माझा गळा सोड. तेव्हा कृष्णा बोलते की अहो इथे गुंड आले होते, चोर आले होते, मला वाटलं चोरच आले, मला बहुतेक स्वप्न पडलं वाईट, असंही कृष्णा दुष्यंतला बोलते. कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की तुम्ही झोपा आता. तेव्हा दुष्यंत बोलतो की चाव्या कुठे ठेवल्या? तेव्हा कृष्णा बोलते की ठेवल्यात मी चांगल्या जागी. त्यानंतर आता इकडे कृष्णाला दुष्यंत बोलतो की बरं ठीक आहे, झोपतो आता. तेव्हा इकडे ही कृष्णा झोपते. त्यानंतर इकडे ही बाळजाबाई जी आहे ती कृष्णाकडे येते. सकाळ झालेली असते. ती बोलते की पाहुणे येणार आहेत बरं का आपल्याकडे कृष्णा, तू ह्या किल्ल्या ज्या आहेत ना त्या एखाद्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेव आणि स्वयंपाकाला लाग, असं पण बाळजाबाई कृष्णाला बोलतात. आता असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये हा दुष्यंत जो आहे तो आईला बोलतो की आई, तुला वाटतं का गं कृष्णा ही जी जबाबदारी तू सोपवली आहे ती अगदी पार पाडेल का? तेव्हा इकडे ही बाळजाबाई बोलते की आता एक पार्टी येणार आहे आणि व्यवहार करायचा आहे, मग बघूयात आता ती तिची जबाबदारी पार पडते की नाही. इकडे काकीने त्या चाव्या ज्या आहे कृष्णाने पेटीमध्ये ठेवलेल्या असतात आणि ती काकी जी आहे ती त्या चाव्या काढून नेते. दुसरीकडे आता जे काही व्यवहार करण्यासाठी व्यक्ती आलेले असतात त्या घरात बसलेले असतात. तेव्हा बाळजाबाई बोलते की मी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स देते, असं म्हणत ती कृष्णाला आवाज देते आणि बोलते की कृष्णा चाव्या दे गं. आता इकडे कृष्णा ही रूममध्ये येते आणि त्या चाव्या इकडे तिकडे खूप शोधू लागते, परंतु त्या चाव्या काही तिला मिळत नसता. ती बोलते की आता काय करू, मी बाळजाबाईंसमोर कुठल्या तोंडाने जाऊ, कारण मी तर चाव्या पेटीतच ठेवलेल्या होत्या आणि पेटीमध्ये तर चाव्या नाही ते, आता करूच काय मी, असा प्रश्न या कृष्णाला पडलेला असतो. ती टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे काकी आणि ही बाळजाबाई दोघी एकमेकींकडे बघत खूपच खुश होऊन हसत असतात, खुणावत असतात. तर मित्रांनो, आता ही कृष्णा बाळजाबाईंसमोर कशा प्रकारे जाणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.